Kolhapuraतील लाईन बाजारला हॉकी पंढरी अशी ओळख आहे. इथल्या हॉकी परंपरेत वाढलेल्या सिध्दी जाधव या खेळाडूनं राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी केली आहे. 5 वेळा शिवाजी विद्यापीठ संघाकडून खेळताना तिनं लक्षवेधी कामगिरी केली आहे. 2021 मध्ये झालेल्या पंच परीक्षेत देखील तिनं यश मिळवलंय. गेल्या 2 वर्षात तिनं राष्ट्रीय पातळीवरील अनेक हॉकी स्पर्धांमध्ये मुख्य पंच म्हणून काम पाहिलंय. तिच्या प्रवासावर बी न्यूजचं विशेष वृत्त.
Kolhapuraतील लाईन बाजार इथल्या सिध्दी जाधव या तरुणीची हॉकी स्टार अशी ओळख आहे. सिद्धीचे वडील सहाय्यक फौजदार संदीप जाधव शालेय जीवनापासून हॉकी खेळत होते. त्यांनी पोलीस संघाकडून खेळताना अनेक स्पर्धांमध्ये लक्षवेधी कामगिरी केली. त्यांच्यासोबत मैदानावर जाणाऱ्या सिद्धीनं हॉकी खेळाचं कसब आत्मसात केलं. शालेय शिक्षण घेतानाच न्यू मॉडेल इंग्लिश स्कूलच्या संघाकडून सिद्धीनं हॉकी खेळायला सुरुवात केली. शालेय हॉकी स्पर्धेत तिनं बऱ्याचदा आपल्या संघाला विजयी केलं. महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाही तिनं शिवाजी विद्यापीठ संघाकडून 5 वेळा राज्यस्तरीय हॉकी स्पर्धेत सहभागी होत चमकदार कामगिरी केली. 2 वेळा तिनं विद्यापीठ संघाचं नेतृत्व केलं. तसंच राष्ट्रीय स्पर्धेत देखील तिनं कसब सिद्ध केलंय. सध्या ती राष्ट्रीय स्तरावरच्या हॉकी स्पर्धेत पंच म्हणून काम करतीये.
आणि आता मी 2 वर्ष झालं राष्ट्रीय पंच म्हणून काम करत आहे आणि माझी आता तयारी चालू आहे इंटरनॅशनल अंपायर होण्याची. तर मुलींची हॉकी ही Kolhapuraत खूप कमी होत चालली आहे. तर माझा असा प्रयत्न आहे की मुलींची हॉकी वाढली पाहिजे Kolhapuraत. तर तसंच माझे वडील संदीप जाधव व हॉकी Kolhapurची म्हणजे प्रयत्न आहेत की Kolhapuraत मुलींची हॉकी वाढली पाहिजे.
लाईन बाजार इथल्या पद्मा पथकाच्या मैदानावर दररोज सकाळी 2 तास ती हॉकीचा सराव करते. आता आंतरराष्ट्रीय पंच होण्यासाठी तिचे प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी तिची जोरदार तयारी सुरू आहे. हॉकी क्षेत्रात मुलींनी आवर्जून यावं आणि आपलं करिअर घडवावं यासाठी सिध्दी जाधव मनापासून प्रयत्न करतीये. मात्र त्यासाठी कठोर परिश्रम घेण्याची तयारी असली पाहिजे असंही तिनं सांगितलं. बी न्यूजसाठी कॅमेरामन प्रथमेश कात्रटसह प्रमोद भनगुत्ते.